पाहू शकता, आळूच्या पानांची मी भाजी बनवणार आहे आणि देठांची. आणि मी वड्या बनवलेल्या आहेत आणि खूप सारे देठ निघाले होते आणि देठ खूप छान फ्रेश होते आपल्या कुंडीतलेच. हे पाहू शकता, हे असे देठाचे तुकडे करून घ्यायचे, ज्यामुळे साळायला आपल्याला सोपं जातं आणि पटपट सोलले जातात. आणि सगळेजण गरगाटी भाजी तर बनवतातच, पण अशी सुकी भाजी पण एकदा जरूर बनवून पहा, खूप छान लागते खाण्यासाठी. आणि आयुर्वेदिक तर असतेच. आळूची किंवा देठांची भाजी आठवड्यातनं एकदा नक्कीच खायला पाहिजे. तुम्ही पाहू शकता. आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आळूच्या पानांची देठ जे असतात त्याच्यापासून ही भाजी. हे जे देठ आहेत हे छान आपण सोलून घेतलेले आहेत आणि थोडीशी जी पानं होती कवळी ती पण आपण सोलून घेतलेली आहे. ते पाहू शकता, हे देठ मी थोडंसं मीठ टाकून थोडेसे उकडून घेतलेत कढईमध्ये आणि आता हे चाळणीमध्ये ठेवून ह्यातलं पाणी आपण निथळून घेतलेलं आहे. आता मी इथं गॅसवरती तेल टाक म्हणजे गॅसवरती कढई ठेवली लोखंडाची आणि याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आणि त्याच्यासाठी मी इथं हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे फोडणीसाठी. थोडासा एक कांदा चिरून घेतला आहे. आता ह्या तेलामध्ये आपण फोडणी टाकून घेऊया जिरे मोहरीची. आणि आपल्याला सुकी भाजी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. पाहू शकता, इथे थोडंसं मी जिरे मोहरीची फोडणी टाकली आहे आणि ह्यातच आपल्याला मिरची आणि लसूण पण टाकून घ्यायचं आहे आणि छान ह्या तेलावरती परतून घ्यायचं आहे. आणि एकदम छान होते अशी सुकी भाजी, बिलकुल ह्याला म्हणजे आतबावच काय लागत नाही आणि पौष्टिकता तर खूप असते आपल्याला ह्या आळूच्या पानांमध्ये, देठांमध्ये. आपण जेव्हा देठ आणतो म्हणजे आळूची पानं आणतो त्याला देठ असतात, आपण देठ टाकून देतो, वड्या वगैरे बनवतो. एखादं पान असेल तर ह्याच्यात टाकायचं, फाटकं वगैरे असेल आपण वड्यांना वापरत नाही ते, आणि नसेल तर नुसते हे देठच, हे देठ छान निसायचे आणि धुवून मिठाच्या पाण्यात थोडेसे शिजवून घ्यायचे आणि पाणी गाळून घ्यायचं त्याचं शिजवल्यानंतर, म्हणजे पाणी तर नसतंच त्यात, पण थोडंफार असेल तर. आणि असं आपण फोडणी देऊन घेऊया. लसूण आणि मिरची पण छान परतून झालेली आहे आपली. आता ह्यातच आपल्याला कांदा पण थोडासा परतून घ्यायचा आहे. आणि अगदी तुम्ही कांदा नाही वापरला तरी पण चालू शकतो, असंच तुम्ही फोडणीमध्ये ही भाजी टाकून बनवू शकता. पण मी थोडासा कांदा टाकणार आहे, ज्यामुळे टेस्ट येते थोडी, आमच्या इथं आवडतं. थोडंसं मीठ टाकूया कांद्यामध्ये, कारण आपण भाजीत थोडंसं मीठ टाकून उकडलेलं आहे. आणि छान कांदा आपला हा भाजून झालेला आहे. आता ह्यातच आपल्याला ही भाजी टाकून घ्यायची, पाहू शकता. आणि छान मिक्स करून घ्यायची. आणि एक बार जरूर करून पहा, खूप टेस्टी लागते ही भाजी खायला आणि देठ पण वायाला जात नाही. तुम्ही याची गरगाटी भाजी पण करू शकता, पण अशी पण करून खाऊ शकता. खूप खूप म्हणजे खूपच टेस्टी लागते. आणि जरूर सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.
ही भाजी आता आपली तयार झालेली आहे, खाण्यासाठी मस्त रेडी आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडीशी मुगाची किंवा हरभऱ्याची डाळ टाकू शकता, पण ती अगोदरच ह्या देठांसोबत शिजायला टाकायची, ती पण ह्याच्यात छान लागू शकते. आणि एकदम मस्त अशी भाजी तयार झालेली आहे.